महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शेमल्या गावाचा वीर गमावला. लडाखमध्ये सैन्यदलाचा जवान दिनेश पावरा यांना वीरमरण. उद्या शासकीय इमामात अंत्यसंस्कार. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात शेमला गावचे वीर जवान दिनेश तुफान पावरा यांना भारतीय सैन्यदलाच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये कर्तव्यावर असताना लडाखमध्ये वीरमरण आले आहे. 2 वर्षापूर्वी लष्करात भरती झालेल्या दिनेश पावरा यांचे उद्या सकाळी 10 वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार शेमला गावात करण्यात येणार आहे. दिनांक 8 रोजी रात्री दिनेश पावरा यांचे पार्थिव शेमला गावात आणले जाणार आहे. दिनेश पावरा यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, आईवडील आणि 3 भाऊ असा दुःखद परिवार आहे. त्यांच्या निधनाची बातमी गावात पोहोचताच संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. घरासमोर व गावभर भारतीय जवान दिनेश पावरा अमर रहो असे बॅनर लावले गेले आहेत. प्रशासनानेही अंत्यसंस्काराची पूर्ण तयारी केली असून योग्य ती पाहणी केली जात आहे. गावकऱ्यांनी सैनिक दिनेश पावरा यांच्या शौर्याची स्तुती करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याची तयारी केली आहे. शेमला गावातील जनतेने वीर जवानांच्या शौर्याला व त्यांच्या कुटुंबाला सामर्थ्य मिळावे यासाठी प्रार्थना करत दुःख व्यक्त केले आहे. देशाच्या सीमेभोवती कर्तव्य बजावताना वीरपणे प्राणत्याग केलेल्या दिनेश पावरा यांचे बलिदान सदैव स्मरणात राहणारे आहे.